आणि जे आई आई वडील असतील, ज्यांना मुली असतील, त्यांनी आजपर्यंत ज्या पण गोष्टी केल्या असतील त्या फक्त आपल्या मुलांसाठी केल्या असतील. आज जर ज्या आईच्या मुलीला असं झालं असेल तर त्या आईला आणि त्या वडिलांना काय वाटत असेल? बस.
त्यांच्यावर कायम लक्ष तर नाही ठेवू शकत ना. मग आम्ही मुलींनी लहान पोरांवर, एवढ्या एवढ्या मो- मुलांवर, मुलींवर लोक असे करतात, त्याला फाशीची सजाई झालीच पाहिजे. आज डोंगराळे गावात ही घटना झाली, तो नराधम तसाच फिरू राहिला, म्हणून आज ही दुसरी घटना घडली. त्याला जागेवर काही झालं नाही तर मग आज त्याला जागेवर काही झालं तर याची हिंमत झाली नसती काही करण्याची, एवढ्या एवढ्या लहान मुलींना.
महिलांच्याच ताब्यात द्या त्याला फाशी. हा प्रश्न फक्त झालेला असतो, फक्त होत नाही. आमच्या ताब्यात द्या त्याला, आम्ही काय करायचं आम्ही करू.
કહું છું મેં એમને, મારી ભાંજી છે એ. તમારથી નહીં ન્યાય આપો તો મેં આપો સુરતમાં લઈ જાવ એને, એને મારશું મેં. નારાયણું તમે સુરતી આલે, મની ભાચી હતી तर त्या तुमनावरी जर नाही हसवणार तर माले सांगा, मी मना संगे लई जास. मी त्याला सबजेलમાં वाटलं तो कोणता गाव आहे का तो झधलला होय का दपडा होय. मग तो आते तुमनावर जर न्याय नाही देवास होणार तर मी यच न्याय देवाल. मी सुरतीन येले, मी बी सत्तावीस वर्ष मी सुरत मारावाले. अशी घटना पहिल्यांदा व्हायले, पहिले बी त्या तुमनाच गाव वहिनी होती, डोंगराळे गाव व्हायले. ते भले फाशी होई का गम्मे ते असो, पण मारे तर आत्तेच न्याय पाहिजे भाऊ.
याबद्दल हे वारंवार घडत आहे ना, हे यांना आप- लवकर आपण शिक्षा करत नाही. सरकार सरकारने लगेच शिक्षा केली पाहिजे, नाही तर पब्लिक कडे दिलं पाहिजे त्या लोकांना, म्हणून हे वारंवार घडत चाललंय.
आज तुमच्याकडे पण लहान मुलं आहे, चिमुरडे मुलं मुलगी आहे तुमच्या जवळ आणि एवढ्या अ, पूर्वी तर होतं ठीक आहे की मोठी मुलगी असेल तर तिला सांभाळावं लागत होतं, पण आज दोन वर्षांच्या मुलीला सुद्धा सांभाळण्याची वेळ अ, गृहिणींवर आली आहे. काय सांगाल या संदर्भात?
काय मग आता घरच्यांनी बी लक्ष दिलं पाहिजे, बाहेरचे बी लोक. आता राक्षस म्हटले, माणूस हा राक्षसच झा- झालाय आता डायरेक्ट, म्हणजे माणसां कोणाकडेच विश्वास नाही आता ह्या लोकांचा.
नक्कीच अ, अतिशय तीव्र अशा प्रतिक्रिया गृहिणींच्या देखील आहेत. अ, लहान मुलं सुद्धा आता सुरक्षित नाही आहे. अजून आपल्या सोबत अ, काही महिला आहेत, आपण त्यांना विचारू. आ- आजी काय सांगाल?
आम्हाला न्याय पाहिजे. लहान मुले आमचे लहान लहान बाळ राहतात, त्यांना शिक्षण कसं काय द्यायचं, एकटं दुकटं कसं काय पाठवायचं त्यांना शाळेत, हा प्रश्न पडलेला आहे आता. म- माझ्या पण दोन नाता शाळेत जातात, मग आता त्यांच्या बरोबर आपण फिरायचं का शाळेत? हे असं जर होत राहिलं तर कसं काय करायचं?
नक्कीच. नक्कीच अ, ऐरणीवर आलेला प्रश्न आहे की लहान मुलं असतात आणि त्यांना शाळेत कसं पाठवायचं हा देखील प्रश्न आता सटाणा येथील नागरिक विचारत आहे. अजून आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांना देखील अ, विचारू.
मुलींना स- कसं काय शिकवायचं? आता जर लहान मुलींना असं करायला लागले तर मग मोठ्या मुलींना कसं शिकवायचं?
सजा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, सजा झालीच पाहिजे.
आणि त्याला सजा व्हायलाच पाहिजे. ते डोंगराळाचं पण असं नाही, तिथंही पोलिसांनी काही केलं नाही, मग इथं पण तसंच करणार का?
हा, इथं पण तसंच होणार आहे ना मग. म्हणून ही सजा व्हायलाच पाहिजे, झाल्याशिवाय तिथून हलायचंच नाही. मग आता लहान मुलींचं जर असं झालं तर मोठ्या मुलींना बी शिकवणं म्हणजे मोठं मुश्किल आहे ना. कसं काय शिकवायचं आम्ही त्यांना? आता लहान मुलींना जर असं केलं तर मोठ्या मुलींचं कसं करायचं? हा,
नक्- नक्कीच अ, तीव्र भावना आहेत.
सजा झालीच पाहिजे. त्याच्या नाती सारखी होती ती.
मग
हा हा थैडा लहान पोरांना लाज नाही वाटली का? हा, सजा दिलीच पाहिजे. फाशीने जाळून मारा, फाशीने दोन मिनिटात जीव जातो, जाळून जाळून मारा.
नक्कीच त्याला जी शिक्षा आहे ती अतिशय तीव्र झाली पाहिजे. त्याच्यावर त्यांनी ज्या प्रकारे अ, हे कृत्य केलं त्याच प्रकारची शिक्षा दिली पाहिजे असं देखील इथल्या अ, आजी सांगत आहेत. अजून आपल्यासोबत काही अ, युवती आहेत, आपण त्यांना देखील विचारू. अ, आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, त्यांना विचारू आपण. अ, ताई काय सांगाल?
महाराष्ट्र आपले महान संतांची भूमी आहे आणि या महान संतांच्या भूमीत काय घडतंय, हा लोकांनी हा विचार केला गेला पाहिजे. त्यांच्यासाठी भरपूर ऑप्शन आहेत ना, तुम्ही जा ना, हा बाकीचे ऑप्शन तुम्ही हे करा. या लहान मुलींना काय समजतं, काही समजत नाही त्यांना. आणि आपल्या कुटुंबात आपल्या मुलींना गुड टच काय असतं, बॅड टच काय असतं हे आपण शिकवलं गेलं पाहिजे. ही तर काळाची गरज आहे. आणि परक्या व्यक्तींशी तर कधी बोलायचं नाही, त्यांनी काही दिलं काही आम्हीच दाखवलं, या गोष्टी टाळायच्या. आई वडिलांनी सांगायचं की आम्ही तुमच्यासाठी काही करू, दिवस रात्र झटू, पण लोकांवर विश्वास ठेवायचा नाही, शेजारच्या लोकांवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही.
काय सांगाल दादा?
हो, एक एवढ्या महिन्याभरात महाराष्ट्रात चार ते पाच घटना घडलेल्या आहे. शासनाने सुद्धा याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे, यांना कडकच्या कडक शासन केलं पाहिजे की पुन्हा अशी घटना घडता कामा नये. आणि लहान मुलींवर जो अत्याचार होतोय याचा आम्ही सर्व नागरिक बांधव नि- जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून दिली गेली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच. अजून आपल्या बरोबर काही युवक आहे, आपण त्यांना पण विचारू. काय सांगशील दादा?
सर, कडक शिक्षा झाली पाहिजे अशा आरोपीला. इथून पुढे अशी गोष्ट घडायला नको आणि घडण्यापूर्वी समोरच्याला हे समजायला पाहिजे की असं थरथर करायला पाहिजे चांगल्या गोष्टी करण्यापेक्षा.
आज आपल्या नाभिक कन्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्या नराधमाला जन्मठेप नाही, त्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. एक मिनिट. आणि माझं सर्व समाज बांधवांना एक निवेदन आहे, मी बी एक समाज बांधव आहे, सर्व समाज बांधवांना निवेदन आहे, ज्याचे नीचकृत्य करणाऱ्या लोकांच्या समाज याच्या त्याच्या परिवारावर सर्व समाजाने बहिष्कार टाकायचा. त्याच्या कोणत्याही सुखदुःखात कोणत्याही आपल्या समाज बांधवाने त्याचं जायचं नाही. त्याचं कुठे गावातून गावातूनच मी सामाजिक हिशोबाने बोलतोय, त्याच्या समाज त्याच्या परिवारावर आपल्या समाजाने बहिष्कार टाकायचा आणि त्याच्या परिवाराच्या कुठल्याही सुखादुःखात आपला एकही समाज बांधव गेला नाही पाहिजे, हे सर्वांनी दखल घेतली पाहिजे.
या मूक मोर्चामध्ये विलास दंडगव्हाण सर आहेत, आपण त्यांना विचारू. अ, दादा काय सांगाल या संदर्भात?
कालची ही झालेली घटना ही अतिशय घृणास्पद आहे. दहा वर्षाच्या एक नादान बालिकेवर अत्याचार झाले. गेल्या सहा महिन्यापासून अत्याचार होत आहेत आणि ह्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी सर्व जनतेची मागणी आहे. मी अहिर सुवर्णकार समाज सटाणा अध्यक्ष या नात्याने संपूर्ण अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने व सराफ असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो.